कॅन्सरच्या उपचार पद्धतीबद्दल बरेचसे गैरसमज आहेत. उदाहरणार्थ, बऱ्याचशा रुग्णांना असं वाटतं की गाठ काढली म्हणजे त्याची सर्जरी झाली तर उपचार पूर्ण झाले आहेत. आज कुठलाही कॅन्सर असो, याला आपण एक सिस्टमिक डिसीज म्हणतो. याने याचा अर्थ की हा पूर्ण शरीराचा आजार आहे. फक्त उदाहरणार्थ स्तनाचे गाठ आहे, स्तन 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 काढलं किंवा गाठ काढली म्हणजे इलाज झालं असं नाही. संपूर्ण उपचारासाठी त्याबरोबर किमोथेरपी, रेडिओथेरपी किंवा टार्गेटेड थेरपी, इम्युनोथेरपी या सगळ्या गोष्टींची गरज लागते आणि याच्यासाठी कॉम्प्रिहेन्सिव्ह कॅन्सर सेंटरची गरज असते. Apex Wellness Hospital येथे आपण सर्व प्रकारच्या ट्रीटमेंट्स, ज्याच्यात targeted therapy, immunotherapy, A D Cs, transplants या सर्व गोष्टी, एक रेडिओथेरपी या सगळ्या गोष्टी एका ठिकाणी करतो. तर या सगळ्या गोष्टींची गरज कुठल्या कॅन्सरला कुठल्या टप्प्यात लागते याचा समन्वय बसण्यासाठी आमच्याकडे एक ट्युमर बोर्ड आहे आणि ट्युमर बोर्ड प्रत्येक रुग्णाला तपासल्यानंतर ते निर्णय घेतात. कम्प्लीट ट्रीटमेंटसाठी या तिन्ही गोष्टींची, किमोथेरपी, रेडिओथेरपी आणि सर्जरी यांचे योग्य ठिकाणी वापर केल्यास कॅन्सरला आपण बरे करू शकतो. धन्यवाद.